पहिला सोडून दुसरा धरला, दुसरा सोडून तिसरा धरला, तिसरा सोडून चौथा धरला आणि या अनैतिक संबंधामुळेच एका महिलेचा असा भयानक मृत्यू झाला ज्याचा आपण विचार देखील करू शकणार नाही. नमस्कार, Swapnil Crime Talks आपले स्वागत आहे. आजची सत्य घटना आहे कर्नाटकच्या बेंगळुरूमधील 35 वर्षांची वनजाक्षी नावाची महिला, जिचा फोटो आपण थंबनेलमध्ये बघितलाच असेल. या महिलेचं पहिलं लग्न झालं, त्या नवऱ्यासोबत हिचं जमलं नाही. हिने त्या नवऱ्याला सोडलं, नंतर दुसरा नवरा बघितला, त्याच्यासोबत काही दिवस संसार केला, त्याच्यासोबत देखील हिचं चाललं नाही, हिने त्याला सोडलं आणि त्यानंतर ही तिसऱ्याच्या शोधात निघाली होती. ही तिसऱ्याच्या शोधात निघाली होती आणि हिला देखील कोणीतरी शोधत होता. विठ्ठल नावाची 52 वर्षांची एक व्यक्ती. ही व्यक्ती एक कॅब चालक होती आणि हिला दारू पिण्याचं भयंकर व्यसन होतं. या 52 वर्षाच्या व्यक्तीने त्याच्या आयुष्यामध्ये पहिलं लग्न केलं, त्याची पत्नी टिकली नाही. त्याने दुसरं लग्न केलं, ती देखील टिकली नाही. कदाचित याचं दारूचं व्यसन इतकं भयंकर होतं की त्या महिला याच्यासोबत टिकत नव्हत्या. याने तिसरं लग्न केलं, तिसरी देखील पत्नी याच्यासोबत टिकली नव्हती. हा विठ्ठल अशी महिला शोधत होता की याच्या सर्व गरजा, इच्छा, अपेक्षा ती महिला पूर्ण करू शकेल. आणि ही 35 वर्षांची वनजाक्षी देखील असा पुरुष शोधत होती की तो तिला संपूर्ण सहवास देऊ शकेल, तिच्या सर्व इच्छा अपेक्षा पूर्ण करू शकेल. योगायोगाने या 52 वर्षांच्या विठ्ठलची आणि त्या 35 वर्षांच्या वनजाक्षीची ओळख झाली. बोलता बोलता काही गोष्टी शेअर करता करता यांच्या ओळखीचे रूपांतर मैत्रीत झाले, मैत्रीचे रूपांतर अनैतिक संबंधात झाले. खरं तर हे सॉकेटला सॉकेट फिट बसले होते, कारण वनजाक्षी 2 नवरे सोडून तिला हा तिसरा भेटला होता आणि विठ्ठलने 3 बायका सोडून त्याला ही चौथी भेटली होती. दोघांमध्ये रंगारंग कार्यक्रम सुरू झाला असं म्हणायला काही हरकत नाही. विठ्ठलला वाटायचे की मला आता ही शेवट जी भेटली ही शेवटपर्यंत टिकेल आणि वनजाक्षीला देखील वाटायचे की मी पहिले दोघं सोडले त्यांच्यापेक्षा हा विठ्ठल अतिशय चांगला असेल. दोघे लिव्हिनमध्ये राहायला लागले. नवरा बायकोमध्ये ज्या ज्या सर्व गोष्टी होतात त्या यांच्या लिव्हिनमध्ये राहून होत होत्या. परंतु हा विठ्ठल जो होता तो दिवसभर कॅब चालवायचा, संध्याकाळी मस्त खांबा वगैरे मारायचा, नशेमध्ये टुल्ल होऊन तो वनजाक्षीकडे यायचा आणि जसा वनजाक्षीकडे यायचा तसा तो तिच्यावरती भयंकर तुटून पडायचा. त्याला वासनेची इतकी आग होती की ती आग त्याची विझता विझत नव्हती आणि त्यामध्ये त्याने नशा केलेली असायची. आता वनजाक्षी देखील काय कच्ची कली नव्हती. तिने देखील 2 पुरुषांचा सहवास भोगलेला होता, त्यामुळे तिच्या आतमध्ये देखील आग लागलेलीच होती. यांचा हा रंगारंग कार्यक्रम 3 ते 4 वर्षांपासून सुरू होता. परंतु 4 वर्षांपासून हा कार्यक्रम सुरू असताना आता विठ्ठलची राक्षसी वृत्ती जणू काही तिच्या समोर यायला लागली होती. विठ्ठल आता भयंकर प्रमाणात भयंकर चाळे करत होता. विठ्ठल कायमस्वरूपी पिलेला तर असायचाच, परंतु तो पिऊन आल्यानंतर वनजाक्षीसोबत तो अनैसर्गिक संबंध स्थापन करत होता, जे आता वनजाक्षीला सहनशक्तीच्या पलीकडे गेलं होतं. कारण वनजाक्षीने जर कधी विरोध केला तर त्या विरोधाला तो कधीच जुमानत नव्हता. पिलेला विठ्ठल काही समजून घेण्याच्या पलीकडे गेलेला होता. त्याला वाटेल ते वाटेल तसं तो वनजाक्षीला भोगत होता आणि त्याच्या याच गोष्टीला, याच तुटून पडण्याला ती वनजाक्षी आता वैतागून गेली होती. आणि या वनजाक्षीने पहिले 2 पती सोडले होते, तर याला सोडणे तिच्यासाठी काहीही कठीण नव्हते. वनजाक्षीने विचार केला की जर आपण याच्यासोबत असे संबंध सुरू ठेवले तर कदाचित एखाद्या दिवशी संबंध सुरू असतानाच आपला दुर्दैवी मृत्यू नको व्हायला. त्यामुळे वनजाक्षीने विठ्ठलला सोडून देण्याचा निर्णय घेतला आणि 4 वर्ष लिव्हिनमध्ये राहून तिने विठ्ठलला सोडले. तिने विठ्ठलला सोडले खरे, परंतु वनजाक्षीला या पुरुषांची सवय झालेली होती. तिने तिच्या जीवनामध्ये आत्तापर्यंत 3 पुरुषांचा सहवास भोगलेला होता, त्यामुळे ती पुरुषाशिवाय राहू शकत नव्हती. आता तिने चौथा पुरुष बघण्याचा ठरवलं आणि तिला तिच्या मनाजोगता, तिच्या चॉईसनुसार मरियप्पा नावाचा एक पुरुष भेटला देखील. तिला तो आवडला, दोघांमध्ये मैत्री झाली, ओळख झाली आणि संबंध प्रस्थापित होण्यास सुरुवात झाली. आता वनजाक्षी विठ्ठलला सोडून मरियप्पाच्या संपर्कात आली होती, मरियप्पाच्या लिव्हिनमध्ये राहायला लागली होती. वनजाक्षी आता मरियप्पासोबत वाटेल तिथे वाटेल तिकडे जायची, तिच्या मनाप्रमाणे राहायची. मरियप्पासोबत ती अगदी खुश होती. परंतु या गोष्टीचा सर्वात जास्त राग जर कोणाला आला असेल तर तो विठ्ठलला आला. विठ्ठल भयंकर चिडला, कारण ज्या स्त्रीसोबत आपण 4 वर्ष घालवले ती स्त्री आपल्याला सहजपणे सोडून निघून गेली. याचा भयंकर राग विठ्ठलला आला होता, कारण तो आता दिवसभर कॅब चालवून दारू पिऊन जेव्हा येत होता तेव्हा त्याला तुटून पडण्यासाठी कोणतीही स्त्री अवायलेबल नव्हती.
तो दारूच्या नशेत नेहमी हाच विचार करत होता की ही वनजाक्षी जिथं गेली असेल तिथून तिला शोधायचं आणि ती जर आपल्यासोबत राहत नसली तर मात्र तिचा खात्मा करायचा. जणू काही विठ्ठलने हा प्रणच घेतला होता. विठ्ठलने आता वनजाक्षीला शोधण्याचं काम सुरू केलं आणि एक दिवस त्याला त्याच्या योगायोगाने वनजाक्षी आणि मरियप्पा एका मंदिरामध्ये दर्शन करताना दिसले. जसं त्याने वनजाक्षीला मरियप्पासोबत बघितले तसा विठ्ठलच्या तळपायाची आग मस्तकात गेल्याशिवाय राहिली नाही. मरियप्पा आणि वनजाक्षीला माहीत नव्हते की विठ्ठल आपल्याला लपून छपून बघत आहे. मरियप्पा आणि वनजाक्षी मंदिरातून हसत खेळत निघाले, एका कॅबमध्ये बसले आणि घरी जाण्यासाठी निघाले. त्यांच्या मागे विठ्ठलची कॅब होती. जशी वनजाक्षी मरियप्पाची कॅब पुढे चालत होती तशी विठ्ठलची कॅब त्यांच्या मागे चालत होती. नशेत असलेल्या विठ्ठलने निर्णय घेतला, ही मला सोडून त्या दुसऱ्या प्रियकराच्या मिठीत जाते तर हिला जगण्याचा काहीही अधिकार नाही. त्याने त्याच्या कॅबमध्ये पेट्रोल भरलेला एक डबा होता, तो डबा घेतला, त्या डब्याकडे पाहिले आणि त्याच्या मनामध्ये सैतानी वृत्ती जागी झाली. आता मरियप्पा आणि वनजाक्षीची कॅब पुढे चालत होती, विठ्ठलची मागे चालत होती. एक सिग्नल आला, त्या सिग्नलजवळ त्यांची कॅब थांबली. तसं विठ्ठलने देखील त्याची कॅब थांबवली आणि त्याने तो पेट्रोलने भरलेला डबा उचलला आणि त्यांच्या कॅबजवळ गेला. त्याने त्या कॅब ड्रायव्हर, मरियप्पा आणि वनजाक्षी तिघांवरती पेट्रोल शिंपडायला सुरुवात केली. जसं त्यांनी बघितलं की विठ्ठल आपल्यावरती पेट्रोल शिंपडतोय, याचा उद्देश चांगला दिसत नाही, त्यांनी तिघांनीही फाटक उघडून पळण्याचा प्रयत्न केला आणि ते सैरावैरा पळू लागले. परंतु भयंकर चिडलेल्या विठ्ठलने वनजाक्षीचा पिछा केला. वनजाक्षी पुढे पळत होती, विठ्ठल मागे पेट्रोलचा डबा घेऊन पळत होता आणि तो मागून तिच्या अंगावरती पेट्रोल शिंपडत राहिला आणि त्याने पळता पळता खिशातून लायटर काढले आणि त्या लायटरने वनजाक्षीला आग लावून दिली आणि तेथून फरार झाला. सुदैवाने ही आग त्या कॅब ड्रायव्हरला आणि मरियप्पाला लागली नाही. वनजाक्षी जळत असताना तेथे उपस्थित असलेल्या एका युवकाने तिला विझवण्याचा प्रयत्न केला असता आसपासच्या सर्व लोकांनी वनजाक्षीचे जळत असलेले शरीर विझवण्याचा प्रयत्न केला. तिची आग विझवण्यामध्ये ही लोक सफल झाली आणि तिला लवकरात लवकर जवळच्या हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू झाले, परंतु वनजाक्षीचे शरीर 60% भाजलेले होते आणि याच कारणाने उपचारादरम्यान वनजाक्षीचा मृत्यू झाला. वनजाक्षीचे अनैतिक संबंध शेवटी तिला मृत्यूपर्यंत घेऊनच गेले. घटनेची माहिती पोलिसांना मिळताच पोलिसांनी तपास सुरू केला आणि अवघ्या 24 तासांतच 52 वर्षाच्या विठ्ठलला पोलिसांनी अटक केली.
आणि त्याच्यावरती हत्येचा gunha दाखल केला आहे. आता त्याच्या कृत्यानुसार त्याला जी काही शिक्षा व्हायची ती होईलच, परंतु या घटनेपासून आपण देखील काहीतरी शिका. ही घटना जर घडली असेल तर या घटनेचं कारण फक्त अनैतिक संबंध आहेत. हा आवडत नाही तर दुसरा धरायचा, दुसरा आवडला नाही तर तिसरा धरायचा आणि शेवट मृत्युमुखी पडायचे. यापेक्षा वेगळं दुसरं काही होत नाही. त्यामुळे अनैतिक संबंध टाळा, आपल्या सुखी जीवनाची सुरुवात करा. या व्हिडिओचा उद्देश कोणाच्या भावना दुखावणे किंवा अश्लीलतेचा प्रसार करणे नाही, तर आपल्याला जागरूक करणे आहे. समाजात अशा घटना घडतात त्या आपल्यासोबत घडू नये याची आपण काळजी घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, हाईप करा आणि अशाच सत्य घटना क्राईम स्टोरी नेहमी बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.